नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविका मानधनवाढीच्या प्रतीक्षेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या अंगणवाडी सेविकांबद्दल काय अपडेट आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी सेविका मानधनवाढीच्या प्रतीक्षेत. पहा, दीर्घकाळ संप चालल्यानंतर राज्य शासनाने अंगणवाडी सेविकांना मानधनवाढीचे आश्वासन दिले होते. मात्र या आश्वासनाची पूर्तता ही अद्यापही न केल्याने राज्यातील राज्यातील दोन लाख अंगणवाडी सेविका या सध्या नाराज असल्याचे चित्र आहे. सध्या राज्यात सुमारे एकशे चार नागरी व चारशे एकोणपन्नास ग्रामीण प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रात सुमारे दोन लाख अंगणवाडी सेविका आहेत. अंगणवाडी सेविकांना दहा हजार मानधन मिळते आणि त्यात त्यात साडेचार हजार रुपये केंद्र तर साडेपाच हजार राज्य सरकार देते. मदतनीसांना साडेपाच हजार रुपये मानधन मिळते आणि त्यात त्यात एकूणच दोन हजार दोनशे पन्नास इतके केंद्र तर दोन हजार सातशे पन्नास रुपये हे राज्य सरकारचा वाटा असतो. ग्रामीण भागात अंगणवाडी सेविकांना कामासाठी खूप पायपीट करावी लागते आणि त्याच तुलनेत जे मिळणारं मानधन आहे ते मानधन हे तुटपुंजे आहे. त्यामुळे सातत्याने सेविका आणि त्यांच्या संघटना मानधनवाढीची मागणी करत आहेत. बघा, एकूणच या ठिकाणी मदतनीसांना साडेपाच हजार रुपये मानधन मिळते आणि त्यात दोन हजार दोनशे पन्नास रुपये केंद्राचा आणि दोन हजार सातशे पन्नास रुपये हे राज्य सरकारचा वाटा असतो. आणि अंगणवाडी सेविकांना अंगणवाडी सेविकांना दहा हजार मानधन मिळते, त्यात साडेचार हजार रुपये केंद्राचा आणि तर साडेपाच हजार रुपये राज्य सरकार देते. एकूणच ही जी मानधनवाढ आहे, ही मानधन जी आहे ती तुटपुंज आहे. खेडेगावातील ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्या कामासाठी खूपच त्यांना धावपळ करावी लागते आणि त्याच मानाने जे मानधन आहे ते तुटपुंजे आहे. त्यामुळे सातत्याने सेविका आणि त्यांच्या संघटना मानधनवाढीची मागणी या ठिकाणी करत आहेत. मानधनवाढीसाठी संघटनांनी चार डिसेंबर ते पंचवीस जानेवारी असा चौपन्न दिवसाचा संप केला. आशा सेविकांच्या मानधनात सरकारने वाढ केली, पण अंगणवाडी सेविकांच्या संघटनांना दिलेल्या आश्वासनाचा त्यांना विसर पडला का, पुन्हा प्रश्नचिन्ह. राजेश सिंह, संघटक सचिव, राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती. बघा, एकूणच अशा पद्धतीने आपल्या संघटनेने म्हणजे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने चार डिसेंबर ते पंचवीस जानेवारी असा जो चौपन्न दिवसाचा संप होता तो संप या ठिकाणी यशस्वी झाला, परंतु जी प्रमुख मागणी होती ती मागणी तशीच अपुरी राहिलेली आहे. चौपन्न दिवसाचा संप करूनही या मानधनवाढीबाबत सरकार कोणत्याही हालचाली करत नसल्याचे आपल्याला दिसून येत आहे.
आशा सेविकांच्या मानधनात सरकारने वाढ केली, परंतु अंगणवाडी सेविकांच्या संघटना दिलेल्या आश्वासनांचा त्यांना कुठेतरी विसर पडला की काय, असा प्रश्नचिन्ह या ठिकाणी राजेश सिंह आपल्या संघटनेचे सचिव राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने अंगणवाडी सेविका मानधनवाढीच्या प्रतीक्षेत आहेत. आणखीन किती दिवस प्रतीक्षेत राहावं हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी आवासून उभा राहिलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.